काय चौकशी तेवढी.
हा आज ना जाधवाची इथं गेल्यात म्हणे.
ऐका ना, होय या इथून या ना, ह्या मोटरसायकल पासून
का?
यांचं बटाट समजा आपलं उद्या काढलं ना, परवापासून 2-3 दिवस त्यांचं सहज आपलं सहज एखादं
हा
हा ते
दोन झाड ते काय इथं
जा तेव्हा त्या गाडी पैशाची
एखादं झाड उकरून बघा.
गाडी शेजारी तुम्हाला बी थोडं हे लागली संगत तर लागली, आपल्या याच्यात जमलं रेटमध्ये तर जमलं, नाही तर राहिलं त्यांचं बी, असं म्हणतोय. थोडा अंदाज येतो, बाकी काही नाही.
नेमकं ठोकाळ लागेल आम्हाला.
नेमकेच ठोकळा लागाय बसला.
नाही नाही, ठोकळाच आहे.
बटाटा असं खोडसाळ असतं.
पुणे बिण्याला पाठवून फायदा नाही. हा हा आमचं ते ते वावर वावर सडलं नाही का ते, तेव्हा ते पाणी आलं ना तिथं एक दिवस होईल ना 20-25 पिशा तिथे निघते. नाही नाही ते आहे ना, अहो सरांका मारलंय काय करायचं इथं टाकली पटापट ते उरका पडा.
नरेश सर तुम्हाला बरे भेटले तर राजापूरच्या बाया काम करा.
ते काय ते राजा पुढे घेणं देणं आम्हाला डोके दुखी झाली.
हम्म. बघा म्हणते डोकी दुखी झाली.
आता चला
राजापूरच्या बायाने काय केलं काय माहिती.
लय बन बन सर हे माहिती आहे त्याशी
हा बाई, म्हणजे नाही बाई, भांडण ते सरांबरोबर ते काही नाही म्हणलं तरी बी काही आपलं.
ते काय म्हणले
लय मोठा लागत होय, याच्यात लय मोठा लागतो ते मोठं सेपरेट.
<laughs> सांगा ना.
अहो, काहीच नाही म्हणले ते, मुद्दाम म्हणते तर कायच बाई.
नाही नाही म्हणले त्याशी पार कटाळू म्हणलं हे बाईला.
कर काय.
अरे म्हणलं माझ्यासारखंच आहे.
हो ती तिकडं आली तर म्हणते सरांना जाऊन.
म्हणलं मग मी कुठं म्हणलो तो आता टेप करून घेते म्हणलं.
हा हा बोला बोला. आणि मग काय म्हणले?
आणि मग मी म्हणलं अहो तो घरोघरी मातीच्या चुली आमचं तसंच आहे, काय तुम्हाला सांगायचं.
हां
ते म्हणले काय बाई राजापूरका जाऊन पश्चाताप झाला. अहो म्हणलं लय बेकारी काय राजापुरी काम
तुम्ही उलट म्हणायचं ना आपण फसलो तिकडं जाऊन.
म्हणलो ना, पण त्यांना फार फसलं म्हणलं.
हां
ते म्हणले पहिलं बरं होते म्हणा, आता तिची आयला लय धावा ते सारखं.
अयो.
म्हणलं तुम्ही रिटायर झाल्यात त्याच्यामुळे सारखं जवळ तिथं, आता आम्ही रिटायर झाल्याशिवाय नाही.
हां
कधी सर तुम्हाला एवढ्या बोलाय भेटले होते बरं काही आपलं ती नरे बाई तिथं जाऊन भांडण.
मग काय सर मुंबईला राहते का तेव्हा इथं मी जायची इथं होतो तेव्हा.
हा काही आपलं बाई नाही हो भेटले काही नाही हे कर उगाच नाही काय माणसाचं काही ऐक खोटं काय सांगत मग तिथं यांची त्यांची झोपू द्या भांडण.
असं नाही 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 असं थोडंच भेटलं म्हणलं मी काय मी खोटं काय सांगेन,
नाही नाही ते म्हणले पण असेल त्यांचं नाही सांगता येत आहे का नाही?
असं आहे ते. मग म्हणून म्हणत चालतं चालतं का ते नाही खरं म्हणलं खोटं ते नाही सांगता यायचं, खरं म्हणलं खोटं ते नाही सांगता यायचं, पण ते म्हणले असं टाइमपासही म्हणले असं, असं नाही मला म्हणायचं.
आता भांडलाय का नाही बाई आता ही?
टाइमपास आपलं केला असेल त्यांच्याजवळ.
हा असं केलं असं
त्यांना म्हणावा राजापूरचे दिवस सोडून म्हणावा मग आता
आता केव्हा
ते म्हणतात ना तुम्हाला. <laughs> मग ते
त्या माणसाला हे चेष्टा करायची सवय ती उगाच हाताने भांडण.
कसं आहे पप्पू बघितलं का? उगाच आम्ही एका गावचे आलोय म्हणून काय चालवले आमचं यांनी. हां मग तुम्ही अजून काय म्हणले?
अजून नाही काय म्हणलं म्हणा, पण ते नाराज होऊन चालले पुढे.
हां
म्हणलं जा बुवा आता काय करणार आता, त्यांच्या तोंडाकडे बघा ना.
माणूस लई कळचिट आहे बाया.
काय
हिरवं निघेल,
हा
अवघड झालं.
हिरवं निघेल.
हिरवं ऐका ना, होय असं निघले खाली.
हा, हिरवं जास्त निघ.
हा माल चांगला.
ऐका ना, नाही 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 असं निघले का?
हा
ऐका ना, ते तापू दे 3-4 दिवस बरं का.
हम्म.
हे बघा ते असं असं चिखल लागलं बघा आता तुम्ही बघा, हे आमच्या मालच नाही, हे बघा बघा ते ना तापू दे. आम्ही महिना भर झालंय पाणी नाही दिलं.
हॅलो होय.
असं होईल, असं होईल त्यांचं बी तापून दिलं.
हा तापून द्या, तसं नाही भले बाजारा 2 रुपये अलीकडे पलीकडे होईल, पण
मग काय करू, तापून देऊ काय?
तिने बोललं बघा ना तुम्ही, रान बोलले
वल्लय रान, चिखल आहे.
नाही नाही होय, तुम्ही इथं अलीकडे उकारलं की त्यांचं पाणी गेलं
हा हा
अरे मग ते पाणी गेलं
हा, आडेल पाणी
हे ऐका ना,
असं नाही, बियांड आहे ना.
पाणी गेलेल्या ठिकाणीच उकारले त्यांनी.
इथं आहे ना एवढे एवढे जागेत त्यांचं पाणी गेलं, त्यांचं ते
हा,
हा मग तसं असं
उसरलं.
तसं आत गेलो तुम्ही काय एवढं नाही कळलं नाही.
बरोबर तसं. नाही नाही नाही
नाही तिकडं जरा फरक आहे ना, तिकडं कोरडे आहे एकदम.
पण
कुठं कुठं डायरेक्ट एवढं ओलं नाही गेलं.
हे उसाला पाणी सोडलं ना.
हा पण असं नाही झालं तर बंद करा बरं का, असं नका करू. ते चिकलं आणखी 2 रुपये कमी करीन ते.
होय.
हा आणि बा पण 2 दिवस तापू द्या.
पाळा कापून तापून द्या दोन.
नीलमच्या बापाने बी बघितलंय तिकडं मंचरचा एक माणूस आहे, पण आपलं बटाटा काढायला म्हणजे अजून ओलंच वावर आहे ना, त्याच्यामुळं.
नाही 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 तिकडले आणायचं काय कोणा तुम्हाला जिकडे वाटतं तिकडे द्यायचं.
हा, कुठं गाव आहे ना, पण आपल्याला काय करायचं, कुठाला जाऊ. त्यांनी दिलं होतं ना, त्या माणसाला विचारलं होतं जणू.
हा नवीन तर नाही काढल्याशिवाय नाही पण सांगतो.
हम्म. रानाला ठेवला काय कुठं तरी ओलंच निघत आहे ना.
इथं निघलं आता त्यांचं बोललं म्हणा तसं ते तसं टाकलायचं नाही
इथे त्या बँगाच्या कडेला
का आता.
माल थोडासा निघन जाड बर का,
उकारला असेल तुम्ही.
हा
लई नाही जाड निघायचं.
नाही नाही ते ना ज्यादा संख्या असली ना की मग जरा व्यवस्थित.
नाही मी एका झाडात मला काय एकच निघाला म्हणल्यावर यामध्ये कमी तापत.
नाही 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 चांगलं चांगलं निघेल म्हणूनच म्हणलं मी.
तुम्ही जरा बँगाच्या कडेलाच उकारलं, जरा पुढं पाहिजे.
निघल्यावर तुम्हाला सांगा समजा जमलं तुमचं तर जमलं, नाही जमलं तर असं.
नाही नाही, एका झाडाला एकच निघाला,
हा म्हणजे मोठा
मग माल नाही निघणार काय ना आपल्याला.
निघेल निघेल निघेल
लय माल निघ.
नाही नाही मला निघेल ते एखादं झालं एक निघेल, एखादं झालं पाच निघेल
माल निघेल. पाच सहा बटाटे निघाले
आता ना सोमाच्या नादाने
काय
बटाटे.
जीव दिलाय सोमा आम्ही खरं म्हणलं बरं का.
पाच तेवढं एका झाडाच आहेत पाच सहा, एका झाडाचं आहे एक निघाला मोठा फक्त,
हो तेवढं सगळं एका झाडाचं आहे, एक मोठा आणि बाकीचे ते 5-6. उलट तुम्हाला जातं खपात का नाही ते कवर काढू काढू
होय.
अहो ते काही एकच नाही म्हणले, मोठा एक बटाटा म्हणले,
एका झाड
होय.
एक मोठा निघाला एक म्हणले जास्त.
मोठा एक निघाला.
हा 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 हा.
नाही रे बाई, झोपायची नाही बर का, नीट सांगा.
हा ना ते.
उठवूनच मोडी लावून दा.
हा
बटाटा उठवूनच मोडील इतका माल निघत,
मग खोडमोडील
होय.
लय माल.
काय हो आता आपण
ही भाषा वेगळी आहे का?
मात्र आम्हाला इथे शब्द नाही माहिती, म्हणजे आपली मारली त्यांनी झटका.
जुनी भाषा आहे, जुनी भाषा.
पण.
काय कायचा
मी उठ बस असं म्हणायचं.
<laughs> लयच भारी आवाजन बिवाजन कारल्यात नाही का हो?
कोणता हो?
त्यांना काय त्यांना प्रॅक्टिस व्हावं लागेल.
काय केलं?
हा, ते पोतराज असेल ते लय भारी आला वावरावाला मला म्हणून तू घरा इथं व्हिडिओ काढीत बसली लोक वावरात.
पोतराजाचं बघितलं का पिक्चर बाई एकदा?
मला जर काय म्हणलं ना, मी सरळ त्याला सांगन का असं असं तो बाप म्हणलं गुरुजींना आता आम्हाला सुट्टी आहे का ना?
हा हा, वळा वळा ना, वळा वळा ना.
हा, जमन ना?
काय तिथं उतरू डायरेक्ट.
ऐका, थोडी पुढे घेऊन वळा, जिथं तुम्हाला सोयीचं वाटतं ना पुढं पुढे पुढे गेलं एक.
आम्ही दोघी दोघी चालू म्हणायचं राजापूरला.
नाही, तुम्ही जाताना मला सांगा बरं का बाई, मी मला यायला.
एसटी आहे ना आपल्याला, राजापूर गाडी भेटल बस.
त्याला हिंगणीच्या पुलावून कधी नेईन.
हा, इथं भगवानाच्या पलीकडे येते, त्याच्यात फिरवा, काय नाही होत.
मी जाईन हिंगणीच्या पुलावून, तुम्ही?
मी जाईन तिथं नाही का तवा हिंगणीच्या पुलावर मला न्याल तिथं कोणी.